थंडी असो, उन्हाळा असो किंवा पावसाळा, पण कोथिंबीरचा हा पदार्थ तर झालाच पाहिजे. करायला अतिशय सोपा, खायला खूप जास्त रुचकर. बरं, जर तुमच्या तोंडाला चव नसेल किंवा तुमची तब्येत ठीक नसेल ना, तर नक्कीच तुम्ही हा पदार्थ करून बघा. सगळ्यांना खूप जास्त आवडेल आणि खूप जास्त रुचकरसुद्धा होतो. स्वयंपाकाचा कंटाळा आलाय तरीसुद्धा तुम्ही हा पदार्थ करू शकता, कारण झटपट होणार आहे, पोटभरीचा आहे, त्यामुळे जास्त झंझट नसणार आहे. नाश्त्याला करा, पाहुण्यांसाठी करा, मुलांच्या मोठ्यांच्या टिफिनसाठी सुद्धा करू शकता. तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला सगळ्यात आधी भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. आता तुम्ही किती जणांसाठी करताय त्यानुसार कोथिंबीर घ्या. मी इथे 2 जणांसाठी करते, त्यानुसार मी एवढी कोथिंबीर घेतलेली आहे. मग जर तुम्ही 4 जणांसाठी करत असाल तर ह्याच्या दुप्पट तुम्हाला कोथिंबीर घ्यायची आहे. या रेसिपीसाठी आपल्याला कोथिंबीर थोडी जास्त हवी आहे. कोथिंबीर आधी मी व्यवस्थित निवडून घेतली, त्यानंतरनं ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, त्यानंतरनं तिला चिरून घ्यायची. जितकी तुम्हाला शक्य होईल तितकी बारीक चिरून घ्या. आता इथे पहा, तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. ह्या तिखट मिरच्या आहेत आणि मी एवढ्या घेतलेल्या आहेत. भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आपल्याला, सोबत 1 चमचा जिरं घ्यायचं आहे आणि थोडासा आलं घ्यायचं आहे. पहा, लसूण भरपूर वापरायचा आहे, त्याचबरोबर मिरचीचा सुद्धा थोडा जास्तच वापर करा, कारण हा पदार्थ थोडा झणझणीत असेल ना तर खायला जास्त छान लागतो. आता इथे अद्रकसुद्धा मी अशा पद्धतीने कट करून घेणार आहे, म्हणजे मिक्सरमध्ये लवकर बारीक होईल. आपण हे ऑन ऑफ मोडवर मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, एकदम पेस्ट नाही केली आहे मी, थोडंसं दरदरीतच आपल्याला हे ठेवायचं आहे. आता थोडा वेळ आपण हे साईडला ठेवून देऊया आणि जी आपण कट करून घेतलेली कोथिंबीर आहे ती एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. तर पहा, इथे मी कोथिंबीर अशी काढून घेतली. तुम्ही कोथिंबीरीऐवजी पालक किंवा मेथीचा सुद्धा वापर करू शकता. अगदी बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत. कांदा भरपूर घालायचा, जितकी कोथिंबीर आहे ना तितकाच कांदा हवा आहे आणि अगदी बारीक चिरायचा आहे. मी इथे चॉपरला फिरवून घेतला आहे, तुम्ही सुद्धा चॉपरला फिरवून घेतलात तरी चालेल किंवा मग अगदीच बारीक चिरून घेतलात तरी चालेल. आता इथे जवळपास 1 वाटी बेसन पीठ घेतले आणि 1 वाटी बाजरीचं पीठ घेतले. यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ ॲड करू शकता, ज्वारीचं सुद्धा पीठ ॲड करू शकता. त्यानंतरनं एक मोठा चमचा भरून आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहेत. पहा, मोठा चमचाभर पांढरे तीळ घेतले की चवीनुसार मीठ घालून घेऊया. अगदी बेसिक साहित्य घालायचं आहे आपल्याला, जास्तीचं काहीही याच्यासाठी लागणार नाही आहे. इथे चवीनुसार मीठ आत्ताच ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतरनं आपल्याला हळद पावडर घालायची. यामध्ये मी अर्धा चमचा जवळपास हळद पावडर घातली आणि सोबतच धना पावडरसुद्धा घालून घेतली. धना पावडर आवर्जून घाला, घरची फ्रेश असेल तर त्याचा सुगंध जास्त छान येतो. धना पावडर आवर्जून घालायची आपल्याला, इतर कोणते मसाले वापरायचे नाही आहेत. आता आपण जो मिरचीचा ठेचा करून घेतला होता ना तो यामध्ये मी घालून घेते.
तर पहा, संपूर्ण ठेचा मी यामध्ये अशा पद्धतीने घालून घेतलेला आहे. आता आपण हा व्यवस्थित मिक्स करूया. शक्यतो हातानेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे, कारण आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचे. आता तुमच्या लक्षात आलं असेल नेमकं आपण काय करतोय. यामध्ये मी पाणी घालून घेते गरजेनुसार आणि हे सगळं पीठ मळून घेते. पहा, कोथिंबीर आणि कांदा जास्त हवा आहे पिठामध्ये. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, यामध्ये मी तुम्हाला अजून एक रेसिपी सांगते. तुम्ही हे पीठ थोड्या कमी क्वांटिटीमध्ये करा आणि त्यानंतरनं ह्याचे छोटे छोटे बॉल्स बनवा, ते वाफळून घ्या आणि त्याला फोडणी द्या. पहा, अप्रतिम होतात, खूप छान लागतात नाश्त्याला. ते सुद्धा सेम ही सगळी प्रोसेस करायची, फक्त ह्या पिठाचे छोटे छोटे बॉल्स जसे आपण गुलाबजाम करतो ना तसे बॉल्स बनवायचे आणि चाळणीवरती ठेवून वाफवून घ्यायचे आणि त्यानंतरनं फोडणी द्यायची. मुलांना टिफिनसाठी करा किंवा मग पाहुणे आल्यावर असं स्टार्टर म्हणून खूप छान आहे आणि हेल्दी आहे, पारंपरिक आहे. त्याचबरोबर तुम्ही त्याच बॉल्सची आहे ना, आपण जसं चिकनसाठी वाटण काढतो ना त्या पद्धतीने वाटण काढून त्या बॉल्सची तुम्ही भाजीसुद्धा करू शकता. मग ते बॉल्स कोथिंबीरचे असो, पालकचे असो किंवा मेथीचे असो. तर पहा, इथे मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये भरपूर रेसिपी सांगितलेल्या आहेत. आपल्या चॅनलवरती हेच असतं की मी एका व्हिडिओमध्ये बऱ्याचदा वेगवेगळ्या रेसिपीज सांगत असते की ह्याच पदार्थापासून तुम्ही अजून काय काय करू शकता. तर पहा, इथे मी अगदी सैलसर असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ जरा वेळ साईडला ठेवूया आणि इथे एक नॅपकिन घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जो काही कॉटनचा सुती कपडा असेल ना तो घ्यायचा आहे. ओला करून घ्यायचा आहे कपडा. पहा, मी आधी हे ओलं करून घेतलेलं आहे तरीसुद्धा त्यावरती परत थोडंसं पाणी घातलं आहे, म्हणजे आपले जे धपाटे आहेत ते असे पटापट सरकले जातील. पीठसुद्धा सैलसरच मळून घेतलेले आहे. हातावरती पहा, अशा पद्धतीने एक गोळा घ्यायचा आहे आणि हा छान असा थापून घ्यायचा आहे. आता इथे आहे ना सगळ्यात महत्त्वाची टीप, तुम्ही पीठ खूप छान केलं, मसाले सगळे बॅलन्समध्ये घातले, सगळं काही छान केलं, पण जर तुम्ही हे धपाटे थापताना थोडे जरी जाडसर थापलेत ना तर त्याची चव खूप वेगळी येते आणि आपण जे अगदी पातळ कागदासारखे धपाटे करतो ना त्याची चव खूप वेगळी येते. तर त्यामुळे ती काळजी घ्यायची आहे तुम्हाला. मध्ये मध्ये जर पीठ हाताला चिटकत असेल तर पाण्याचा हात घ्या, पण हे जे धपाटे आहेत ते शक्य होईल तितके पातळच थापून घ्या. पहा, अशा पद्धतीने मी पीठ साईडला सारत सारत हे सगळं पातळ करून घेते. मस्त पातळ धपाटे करायचे, ते खायला खूप जास्त रुचकर लागतात. तर पहा, इथे मी छान असं थापून घेतले. कोथिंबीर परफेक्ट दिसतीये आणि कांदा अगदी बारीक चिरलाय त्यामुळे तो दिसत नाहीये, पण कांदासुद्धा व्यवस्थित भरपूर असा पडलेला आहे. मध्यभागी एक होल करून घेतलं. मध्यभागी होल करण्याचं कारण, आपण ज्यावेळेस यावरती आता धपाटा घालणार आणि मग मध्यभागी जे होल आहे त्यामध्ये तेल सोडलं ना की आपला जो धपाटा आहे तो छान खरपूस होतो. थालीपीठसुद्धा तुम्ही म्हणू शकता.
खरं तर याला धपाटा म्हणतात, थालीपीठ म्हणतात, ते मलाच असं एकदम प्रॉपर माहीत नाही आहे. नाहीतर मग ह्याच्या खाली कमेंट ताई ह्याला धपाटाच म्हणतात किंवा ताई ह्याला थालीपीठच म्हणतात, जे काही म्हणत असाल, पण हा पदार्थ खूप रुचकर आहे, नक्की ट्राय करा. पहा रुमालाने अगदी सहज मी हा पॅनवरती घालून घेतलेला आहे आणि जिथे होल आहे तिथे थोडंसं तेल घातलं, साईडने सुद्धा तेल सोडून घेतलं. यावरती झाकण वगैरे अजिबात ठेवायची गरज नाही आहे. मीडियम फ्लेमवरती मी हे भाजून घेणार आहे. मला मोठ्या गॅसवरती भाजलेले धपाटे आवडत नाही. मीडियम फ्लेमवर भाजले ना की ते खायला जास्त रुचकर लागतात. पहा दोन्ही साईडनी आहे ना छान भरपूर तेल लावून मी भाजून घेते. तुम्ही तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे तेलाऐवजी बटरचा वापर केला किंवा तुपाचा वगैरे वापर केला तरी चालणार आहे. मी इथे तेल वापरते. तुम्हाला तेल कमी आवडत असेल कमी वापरा, जास्त आवडत असेल तर जास्त वापरा, पण शक्यतो तुम्हाला एक टीप देते, धपाट्यांना थोडं जास्तीचं तेल असेल ना तर ते खायला जास्त रुचकर लागतात. पहा किती मस्त दिसतात आहे ना. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने मी सगळे धपाटे करून घेणार आहे. हे धपाटे जास्त करून गरम गरम खायला जास्त छान लागतात, पण थंड झाल्यानंतरही छान लागतात, त्यामुळे तुम्ही टिफिनला नक्कीच देऊ शकता. यासोबत आवर्जून एखादा ठेचा, चटणी किंवा दही असेल तर मजा येते. शेंगदाण्याची चटणी तर सगळेच करतात. मी आज यासोबत मिरचीची चटणी केलेली आहे. आपल्या मिरच्या ज्या आहेत ना त्या अगदी बारीक चिरायच्या, म्हणजे जशा तुम्हाला आवडतील तशा चिरायच्या, लहान मोठ्या. त्यानंतर ना कढईमध्ये थोडं तेल घालायचं, मिरची घालायची, भरपूर लसूण घालायचा आणि थोड्याशा लिंबाच्या फोडी घालायच्या, अगदी छोट्या छोट्या कट करून. छान परतवून घ्यायचं, मीठ, हळद आणि थोडीशी धना पावडर घालायची आणि त्यानंतर ना यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा. पाण्याचा वापर करायचा नाही आहे. छान अशी बघा मिरची अगदी खरपूस भाजून घेतलेली आहे मी. या धपाट्यांसोबत ही मिरची खायला खूप छान लागते. एकदा नक्की करून पहा. केल्यानंतर ना मला कमेंट करून कळवायला विसरू नका की तुम्ही हे धपाटे केलेत की नाही, त्यासोबत ही चटणी केली की नाही. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जाता जाता एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. बाय.